पाऊल उचलावं लागतं आणि त्या पावलापाठोपाठ अनेक पावलं जोडली जातात. आणि आजचं हे पाऊल छत्रपती शिवाजी महाराज चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या पवारसाहेबांनी उचललेलं आहे. आणि इथे तमाम सगळ्या महिला आहेत, आज इथे उगवती पिढी आहे, ह्या शाळेतल्या विद्यार्थिनी इथे आहेत. ह्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व म्हणून मी तुम्हाला सांगते, जरी खेद वाटत असला तरी तुमच्या ह्या पदयात्रेसाठी आणि तुम्ही तिथपर्यंत अगदी सुरक्षित पोचावं, कुठलंही तुम्हाला अडचण येऊ नये, कारण पल्ला बराच लांबचा आहे, 40 दिवसाचा पल्ला आहे. त्यासाठी आम्ही प्रार्थनेमध्ये म्हणतात की खूप बळ असतं. आम्ही नक्कीच इथे असलेल्या सगळ्या जणी तुमच्यासाठी प्रार्थना करू, कारण आजपर्यंत आपण फक्त म्हणत होतो की मुलगी वाचवा, मुलगी वाचली, मुलगी शिकवा, मुलगी शिकली, पण मुलीच्या सुरक्षिततेचं काय, हा सगळ्यांसमोर असलेला प्रश्न आहे. आणि हा सगळ्यात मोठा प्रश्न आमच्यासारख्या आयांचा, ह्या उगवत्या पिढीचा तुम्ही घेऊन चाललेला आहात, दिल्लीपर्यंत तो मांडता आहात. आमच्या सगळ्यांकडनं तुम्हाला हा पाठिंबा आहे आणि मला वाटतंय आहे ना,
हो हो, खूप पाठिंबा आहे, सगळ्या मुलींकडून आमचा पाठिंबा आहे. आणि इकडे खूप पुरुष पण दिसत आहे की ह्या जो त्या 3 वर्षाच्या मुलीसोबत जे झालं ते अजून कोणासोबत होऊ नये म्हणून हे तुम्ही जे मांडलंय ते आम्हा सगळ्यांना खूपच आवडलं आणि आमचा देखील पाठिंबा आहे.
आम्ही सातत्याने 40 दिवस प्रार्थना करूच, त्याच्याबरोबर तुम्हीही तिथले जे काही अपडेट आहेत ते आम्हाला कळवत राहा. आम्ही आमच्या परीने इथे सोशल मीडिया असो किंवा लोकांमध्ये अजून जागृती करायचं काम असो ते नक्की करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.